पुढच्या वर्षी लवकर या. खालापूर तालुक्यातील पाच दिवसांच्या गौरी गणपती विसर्जन सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, याच जयघोषात पाच दिवसांच्या बाप्पाला आणि गौरी मातेला आज निरोप दिला गेला. आज पाच दिवसाचे गणराय पुन्हा त्यांच्या घरी जाण्यासाठी निघाले. भाद्रपद मासातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीपासून सुरू होणाऱ्या गणेश चतुर्थीच्या या सणाला विशेष महत्त्व आहे. पुढच्या वर्षी लवकर येण्याचे आवाहन करत पाच दिवसांच्या गणपतीला गुरुवारी भावपूर्ण निरोप देण्यात आला. शनिवारी गणेश चतुर्थीला बाप्पाचे आगमन झाले आणि आज तालुक्यातील पाच दिवसांच्या बाप्पांचे तसेच गौरींचे विसर्जन करण्यात आले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात लाडक्या बाप्पाला निरोप दिला गेला. पाताळगंगा नदी खालापूर येथे बाप्पाच्या निरोपासाठी लोकांची तुडुंब गर्दी पाहावयास मिळाली. खालापूर तालुक्यातील अनेक गावातील घरांमध्ये पाच दिवसाकरता बाप्पा येतात. या बाप्पांचा विसर्जन सोहळा भक्तिमय वातावरणात उत्साहात बाप्पांच्या जयघोषात संपन्न झाला. गणपती गौरी विसर्जनावेळी महिलांनी पारंपरिक नृत्य करत, गाणे गात गौरी गणपतीला निरोप दिला गेला. पाताळगंगा नदीवर शेकडो गणपती बाप्पांचे आणि गौरींचे विसर्जन करण्यात आले. विसर्जनासाठी होणाऱ्या गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी खालापूर पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला होता. खालापूर तालुक्यातील सावरोली, धामणी, खालापूरसह अनेक गावातील घरगुती गणपती आणि गौरींचे विसर्जन पाताळगंगा नदीवर यावेळी करण्यात आले. अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी नवे पर्व या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.